प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. दोन राजे पुस्तक. लेखक एक राजे आणि दोन राजे यांची पुस्तके मूळतः एकच पुस्तके होती. यहुदी परंपरेनुसार यिर्मया संदेष्ट्याला दोन राजे या पुस्तकाचा लेखक म्हणून श्रेय दिले जाते. परंतु नुकत्याच प्रकाशित झालेल्या पवित्र शास्त्रीय शिष्यवृत्तीमुळे हे काम निनावी लेखकाच्या एका गटाला वैशिष्ट्य देते, ज्याला ड्युटेरोनोमिस्ट म्हणतात. दोन राजे बोधचिन्हांचा पाठपुरावा करते, आज्ञाधारकपण देवाचा आशीर्वाद आणते व आज्ञाभंगामुळे श्राप येतात. तारीख आणि लिखित स्थान साधारण ई उ पाचशे नव्वद पाचशे अडतीस हे पहिले मंदिर उभे असताना लिहिले होते. एक राजे आठवा अध्याय आठ वचन. प्राप्तकर्ता इस्रायलाचे लोक तसेच पवित्र शास्त्राचे सर्व वाचक. हेतू दोन राजे हे पुस्तक एक राजे या पुस्तकाचा सिक्वेल क्रमवार भाग मागोमाग येणारा आहे. विभाजित राज्यावर इस्रायल आणि यहुदा राजांची कथा पुढे सुरू ठेवते. दोन राजे हे पुस्तक शेवटी इस्रायल आणि यहुदाच्या लोकांना अतिक्रमण आणि बाबेलच्या बंदिवासातून बाहेर पडते. विषय पांगापांग. रूपरेषा एक अलिशाची सेवाकार्ये एक अध्याय एक वचन ते आठवा अध्याय एकोणतीस वचन पर्यंत. दोन अहाबाच्या कुळाचा शेवट नववा अध्याय एक वचन ते अकरावा अध्याय एकवीस वचन पर्यंत. तीन यहोआश ते इस्रायलच्या शेवटपर्यंत बारावा अध्याय एक वचन ते सतरावा अध्याय एक्केचाळीस वचन पर्यंत. चार हिजकिया ते यहुदापर्यंतचा शेवट अठरावा अध्याय एक वचन ते पंचवीसावा अध्याय तीस वचन पर्यंत.